Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जय हिंद. आज सोलापुरातील सहारा नगर या ठिकाणी राहणाऱ्या निलोफर मुजावर या बहिणीचा गेंटल चौक ते जुना बोरामणी नाका आणि त्या ठिकाणी असणाऱ्या लोकसेवा हायस्कूल समोर त्या बहिणीचा दुर्दैवी अपघातामध्ये जड वाहतुकीने त्या माझ्या बहिणीचा आज या ठिकाणी निधन झाला. अपघाती त्याचा मृत्यू झाला, अपघातात ती ठार झाली. सर्वप्रथम मी सोलापूर शहरातील महानगरपालिकेचं प्रशासन असेल, जिल्हा प्रशासन असेल, याचा निषेध करतो. खरं म्हणजे आपण बघताय की पत्रकार भवनपासून ते जुना बोरामणी नाका यापर्यंतचा हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे आणि या ठिकाणी मात्र वारंवार अनेक मायमाऊलींना आपला जीव गमावा लागलेला आहे. याच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही. यापूर्वी गेल्या 3-4 वर्षापूर्वी अशाच पद्धतीने एका कॉलेजच्या तरुणीचा मृत्यू झाला होता आणि त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभा राहिला आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी तत्कालीन राजेंद्र भोसले यांनी सदरचा हा रस्ता जड वाहतुकीसाठी बंद केला होता. रात्री 10 ते सकाळी 6 या वेळेतच या ठिकाणी जड वाहतूक करावी असा आदेश दिला होता. परंतु काही वर्षापासून ते बंद सुद्धा होतं, परंतु गेल्या काही महिन्यात काही लोक चिरीमिरी घेऊन त्या गाड्या सोलापुरात सोडल्या जातात जड वाहतूक, आणि या जड वाहतुकीने अनेकांचा मृत्यू झालेला आहे, अनेकांचा बळी गेलेला आहे. परंतु याच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही, याचा आम्हाला दुःख वाटतो. उद्या दिनांक 20 तारखेला म्हणजे 20 ऑक्टोबर 2022 रोजी 4 वाजता राज्याचे माजी राज्यमंत्री आमदार बच्चू कडू साहेब हे सोलापूरला येणार आहेत आणि सोलापुरातून 7 रस्ता ते जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चा मयत निलोफर मुजावर यांच्या समर्थनात आणि त्यांच्या दोषीवर, म्हणजे दोषी तो ड्रायव्हरच नव्हे तर दोषी महानगरपालिकेचे आयुक्त असतील, त्या ठिकाणी महानगरपालिकेचे जे काही जबाबदार अधिकारी असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे. नॅशनल हायवे असेल किंवा संबंधित जे रस्ता ज्याच्याकडे येत असेल त्या अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि संबंधित ठेकेदार असेल, अधिकारी असेल, कर्मचारी असेल, महानगरपालिकेच्या आयुक्तावर जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक केली जात नाही तोपर्यंत हा आंदोलन थांबणार नाहीये. उद्या 4 वाजता 7 रस्त्याला बच्चू कडू साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रहारचा मोठा विशाल मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार आहे. तरी सर्व मी प्रशासनाला विनंती करतो की जे संबंधित अधिकारी आहेत, पोलीस प्रशासनाला विनंती करतो, जे संबंधित अधिकारी आहेत ड्रायव्हरवर गुन्हा दाखल होणार नाही तर संबंधित प्रशासन अधिकाऱ्यांविरुद्ध सुद्धा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हा विषय मार्गी लागणार नाही. त्याचबरोबर बच्चू कडू साहेब हे सोलापूरला उद्या येणार आहेत. जिल्हा प्रशासनाची असेल, जिल्हाधिकारी असेल, महानगरपालिकेचे आयुक्त असतील, पोलीस आयुक्त असेल, विविध प्रकारे सामान्य लोकांवर, कार्यकर्त्यांवर ज्या या ठिकाणी अन्याय अत्याचार होत आहे त्याचाही पाढा, त्याचाही जाब विचारण्यासाठी बच्चू कडू साहेब सोलापूरला येणार आहेत. तरी मी तमाम सोलापुरातील सहारा नगरचे भागातील नागरिक असेल, नई जिंदगीच्या भागातील नागरिक असेल, तमाम सोलापुरातील म्हणजे पत्रकार भवन पासून ते जुना बोरामणी नाक्यापर्यंत राहणाऱ्या सर्व नागरिकांना सुद्धा विनंती करतो, जर वाहतुकीला जर कायम बंद करायचं असेल तर तुम्हाला प्रहारशिवाय पर्याय नाहीये. आम्ही रस्त्यावर तुमच्या समर्थनात उतरत आहे, तुम्ही नक्कीच आम्हाला साथ द्याल अशी अपेक्षा करतो. सर्वांना विनंती करतो की उद्या 4 वाजता 7 रस्त्याला उपस्थित राहावं. हजारोच्या संख्येने उपस्थित राहिला तर हा प्रश्न कायमचा मार्गी निघेल. त्या ठिकाणचे रस्ते असेल, त्या ठिकाणची जड वाहतुकी असेल, याचा मात्र छडा लावल्याशिवाय प्रहार गप्प बसणार नाही, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.